कोल्हापुरात दुभती जनावरे चोरणाऱ्या टोळीची दहशत. दोन महिन्यात चोवीस गाई म्हशींची चोरी, तर शेतातील गोठ्यांवर लक्ष. ज्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये गोठे बांधले आहेत अशा ठिकाणी रात्री कोणी नसताना गाई, शेळ्या, मेंढ्या अशा जनावरांची चोरी करणाऱ्या टोळीने कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये दहशत पसरवली आहे. चोऱ्यांचे प्रमाण वाढल्यामुळे काही शेतकऱ्यांनी शेतामध्ये गस्त वाढवली आहे. गेल्या दोन महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यात दहा लाख किमतीची पंचवीस जनावरे चोरी झाली आहेत. संबंधित पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रारी दाखल केल्या आहेत. शेतकऱ्यांची झोप उडवणाऱ्या या टोळीला पकडण्यासाठी पोलिसांनी ठोस पाऊल पावले उचलणं गरजेचं आहे. कोल्हापूर हा शेतीप्रधान आणि दुग्ध उत्पादनाचा मुख्य जिल्हा आहे. सत्तर टक्के लोक येथील ग्रामीण भागामध्ये राहतात. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गाय, म्हैस, बैल, शेळ्या, मेंढ्या या जनावरांचे पालन केले जाते. बहुतांश शेतकऱ्यांचे गोठे शेतामध्ये असतात, त्यामुळे सं- संध्याकाळी काम झाल्यानंतर या ठिकाणी जास्त कोणी येत जात नाही. सध्या जनावरांचे दर पंच्याहत्तर हजारांपासून काही लाखांपर्यंत आहेत. त्यामुळे काही चोरटे हे जनावरं चोरून ते कसायला देतात. ज्या शेतकऱ्यांचे गोठे शेतात आहेत तिथून चोरीचे प्रमाण जास्त वाढत असल्याचे आपल्याला दिसून येईल. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर, पन्हाळे, शाहूवाडी तसेच हातकणंगले या ठिकाणावरून जनावरे मोठ्या प्रमाणात चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी एक पथक नेमून या चोरट्यांना जेरबंद करावे अशी शेतकऱ्यांमधून मागणी होताना दिसतेय. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.